STAR News Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
वडार साहेबांची आत्महत्या झाली आहे आणि मग आपण काय करायचं? तो म्हणला गोपीचंद पडळकरचं नाव घ्या. हा म्हणला त्यांचं नाव मला घेता येणार नाही. तर तो म्हणला ठीक आहे, मी माझ्या ईश्वरपूरचा आहे, मी त्यांच्या घरनं फिल्डिंग लावतो. हा कोण म्हणतोय? राजारामचा पोरगा म्हणतोय. पर विषय काय आम्हाला माहितच नाही ना. तर राजारामच्या पोराला हे कळायला पाहिजे, पस्तीस वर्ष तो आमदार आहे, एका आमदाराचं ज्युनियर इंजिनियरकडे काम काय असतं एवढी जर ह्याला अक्कल नसेल तर ह्यानं महाराष्ट्र कसा चालवला? म्हणून मी नेहमी म्हणतो की हा बेअक्कल माणूस आहे, हा बिंडोक माणूस आहे, हा वारंवार दर आठ दिवसाला सिद्ध करतो की होय मी बिंडोक आहे.
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचं डिस्काउंट.
ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. तुम्हाला दातांच्या समस्या आहेत मग आहे ना विट्यातील डॉक्टर सुयोग श्रीधर पवार यांचं Shri Samarth dental care. Digital X-ray सुविधा, रूट कॅनॉल ट्रीटमेंट, ओरल कॅमेराद्वारे दातांची तपासणी तसेच सर्व प्रकारच्या दातांच्या ट्रीटमेंट एकाच ठिकाणी. Shivdarshan complex, Khanapur road, Vita.
इथले एक दोन चार कॉन्ट्रॅक्टर होते, इथला एक पंचायत समितीतला कर्मचारी होता, त्यांनी हे सगळं गणित या इथल्या माजी आमदारांना सांगितलं. माजी आमदार बसून त्यांनी तो राजारामचा पोरगा त्याला फोन केला. त्याला फोन केल्यानंतर सांगितलं की असं असं एक वडार साहेबांची आत्महत्या झाली आहे आणि मग आपण काय करायचं? तो म्हणला गोपीचंद पडळकरचं नाव घ्या. हा म्हणला त्यांचं नाव मला घेता येणार नाही. तर तो म्हणला ठीक आहे, मी माझ्या ईश्वरपूरचा आहे, मी त्यांच्या घरनं फिल्डिंग लावतो. हा कोण म्हणतोय? राजारामचा पोरगा म्हणतोय. पर विषय काय आम्हाला माहितच नाही ना. तर राजारामच्या पोराला हे कळायला पाहिजे, पस्तीस वर्ष तो आमदार आहे, एका आमदाराचं ज्युनियर इंजिनियरकडे काम काय असतं एवढी जर ह्याला अक्कल नसेल तर ह्यानं महाराष्ट्र कसा चालवला? म्हणून मी नेहमी म्हणतो की हा बेअक्कल माणूस आहे, हा बिंडोक माणूस आहे, हा वारंवार दर आठ दिवसाला सिद्ध करतो की होय मी बिंडोक आहे.
अरे आमदाराचं ज्युनियर इंजिनियरकडे काम काय? आमदार फंडाचं पत्र दिलं कुणाला जातंय? जिल्हा नियोजनला. जिल्हा नियोजन मधले पैसे आले, पत्र कुणाला जातं? जिल्हा नियोजनला. जिल्हा नियोजन कुणाला इकडे देईल? जिल्हा परिषदचं काम असेल पंचायत समितीला, सार्वजनिक बांधकाम विभागाचं काम असेल तर पीडब्ल्यूडीच्या एक्झिक्युटिव्हला. ते त्यांच्या खालच्या शाखा अभियंत्याला पाठवतील ना की अंदाजपत्रक तयार करा आणि तुम्ही पाठवून द्या. शाखा अभियंत्याचं काम अंदाजपत्रक तयार करणे आणि टेंडर झाल्याच्या नंतर ते काम करून घेणं, त्याची बिलं करणे, याच्या पलीकडे काहीच नाही. त्याचा ना आमदाराचा काही संबंधच येत नाही, काही संबंध येत नाही. ह्याला अक्कल नको. ह्याला काय करायचंय? गोपीचंद पडळकरला बदनाम करायचंय. अरे गोपीचंद पडळकर काय असाच तयार झालाय का? असे लय अटॅक घेऊन मी इथं आलोय. दोन दोन तीन तीन महिने मी अशा प्रकरणामध्ये जेलमध्ये जाऊन आलोय. तुमच्या या प्रस्थापितांच्या सत्ताकारणामध्ये दोन दोन महिने जेलमध्ये. मी आज पण ते फेस करतो, माझ्यावरती आरोप केले जातात. जतला माणसं पाठवली कशासाठी? गोपीचंद पडळकरनं कुठल्या व्यापाऱ्याकडून वर्गणी घेतली का? त्यामधला एखादा व्यापारी घ्या आणि त्याच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल करा. अरे जयंत पाटला, तुझ्यासारखा भिकारी अवलाद गोपीचंद पडळकरची नाही. माझ्या ती धमक आहे कार्यक्रम करायची. तुझ्यासारखी ती अवलाद नाही. तू राजाराम पाटलानं काढलेली अवलाद मला अजिबात वाटत नाही. काहीतरी गडबड असणार आहे एवढ्या खालच्या लेवलला. आता माझा दांडियाचा कार्यक्रम आहे गरबाचा, ये माणसं पाठव, डोळं दिपून जातील तुझं कार्यक्रम बघताना. पंचायत समितीचे शाखा अभियंता अवधूत वडार यांनी तेरा तारखेला कृष्णा नदीमध्ये उडी टाकून उडी टाकून स्वतःला संपून घेतलेला आहे, आत्महत्या केलेली आहे. अत्यंत दुर्दैवी घटना ही जत तालुक्यासाठी घडलेली आहे. अवधूत वडार यांचं दुर्दैवी होऊन निधन हे आम्हा सर्वांसाठी दुःखदायक आहे. आम्ही सर्वजण त्यांच्या कुटुंबियाच्या दुःखामध्ये सहभागी आहोत. परमेश्वर चरणी प्रार्थना आहे की अवधूतच्या मृतात्म्यास परमेश्वरांनी चिरशांती द्यावी. अवधूत एक चांगला अधिकारी होता. या तालुक्यातल्या सगळ्या लोकांशी त्यांचे चांगले संबंध होते, जिव्हाळ्याचे संबंध होते आणि खेळीमेळीमध्ये ते राहायचे असं अधिकाऱ्यांशी बोलल्याच्या नंतर आम्हाला समजतंय. मी सांगलीतून जेव्हा गावाकडे निघालो होतो, माझ्या मूळ गावाकडे, तेव्हा जे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार मित्र आहेत त्यांचा फोन माझ्या पीएला चंदू कोळेकरला आला आणि त्यांनी सांगितलं की एक जतचे अभियंते आहेत आणि त्यांनी कृष्णा नदीमध्ये स्वतःला झोकून देऊन आत्महत्या केलेली आहे आणि त्यांचे कुटुंब हे सांगलीमध्ये बॉडी ताब्यात घेत नाही. त्यांचं म्हणणं असं आहे, जिल्हा परिषदचे माजी सदस्य सुनील भैया आणि आमदारांचा पीए, ते नाव कुणाचं घेत नव्हते, आमदारांचा पीए यांच्या दबावामुळं आणि काही अधिकाऱ्यांची नावं घेतली त्यांनी, पंचायत समितीच्या काही जिल्हा परिषदच्या अधिकाऱ्यांची नावं घेतली आणि यांच्या दबावामुळे त्यांनी आत्महत्या केलेली आहे. मग आम्हाला तर हे प्रकरणच माहित नाही. मी स्वतः माननीय बीडीओ साहेबांना फोन केला, पोलीस हे फोन डिटेल्स काढू शकतात. मी त्यांना विचारलं अशी काही घटना घडली आहे काय, ते म्हणजे थांबा मी तुम्हाला सांगतो. त्यांनी एक दोन मिनिटात विचारलं आणि मग मला सांगितलं की होय, अवधूत वडार हे ज्युनियर इंजिनियर होते ज्यांच्याकडे बनाळी जिल्हा परिषद गटाची जबाबदारी होती आणि त्यांनी आत्महत्या केलेली आहे. म्हणलं ते आमचं नाव घेतायत, आमचं काय त्या विषयामध्ये संबंध नाही. ते म्हणजे जरा म्हणजे ते आता काय बोलले ते त्यांना विचारा की बाबा त्याची मानसिकता ठीक नव्हती असं त्यांचं म्हणणं होतं. आता हे प्रकरण नीट समजून घेतलं पाहिजे. अवधूत वडार यांची आत्महत्या झाली आदल्या दिवशी, त्यांचं प्रेत सापडलं दुसऱ्या दिवशी. हे प्रेत घेऊन जेव्हा इकडं दवाखान्यामध्ये आले, पोस्टमार्टम झालं, तोपर्यंत कुणाचं नाव नाही, तोपर्यंत कुणावरती अलिगेशन नाही, तोपर्यंत कुणावरती आरोप नाही. बॉडी ताब्यात घेण्याच्या वीस मिनिटं अगोदर एक व्यक्ती ईश्वरपूरवरनं येतो, एका व्यक्तीला दुसऱ्या व्यक्तीचा परत तिकडून एक फोन येतो, ते बाजूला घेऊन त्या नातेवाईकांना जाऊन बोलतात आणि मग ते मीडियासमोर म्हणतायत आम्ही आता प्रेत ताब्यात घेत नाही, आमदारांचा पीए सुनील भैया आणि अधिकाऱ्यांच्यावरती गुन्हा दाखल करा आणि त्यांना अटक करा. पण ठीक आहे म्हटलं, विषय सेन्सिटिव्ह आहे, आपण या सगळ्या विषयामध्ये आपण नंतर बोलू. मी एसपी साहेबांशी बोलू, हा काय प्रकार आहे तुम्ही बघून घ्या. आणि मुळामध्ये ज्युनियर इंजिनियरकडे आमदारांचं काम काय असतं हे आधी समजून घेतलं पाहिजे. एखादं काम आमदार फंडातलं किंवा जिल्हा नियोजनमधून आम्ही सुचवलं तर जिल्हा नियोजनकडून त्यांना पत्र येतं की याचं एस्टिमेट करा, अंदाजपत्रक करा. हे फक्त अंदाजपत्रक करून द्यायचं, वर जातं, वर टेंडर होतं आणि मग काम चालू होतं. मग तो कॉन्ट्रॅक्टरचा आणि त्यांचा संबंध राहतो, आमदारांचा या गोष्टीचा काही संबंध राहत नाही. मुळामध्ये काल जे त्यांच्या बहिणीने स्टेटमेंट केलं त्यामध्ये ते असं म्हणतात की गोपीचंद पडळकर त्यांचा पीए आणि सुनील पवार आणि जिल्हा परिषदचे सीओ, ते तर चार आठ दिवस झाले येऊन, ऍडिशनल सीओ, बीडीओ, अरे बीडीओ तर देवासारखा माणूस आहे, गरीब माणूस, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. ते गायकवाड साहेब डेप्युटी इंजिनियर, ते मला वाटतं रिटायरमेंटला आलेले आहेत. अशा लोकांना तुम्ही हॅरेस करताय कारण नसताना. आणि त्यामध्ये त्या स्टेटमेंटमध्ये असं म्हणतायत की गोपीचंद पडळकर यांच्या ऑफिसमध्ये नेऊन माझ्या भावाला मारहाण केली बेदम आणि एक्स्ट्राचं बिल काढून घेतलं. म्हणून आमची मागणी पी I Jat, आता त्यांच्या बहिणीने असं स्टेटमेंट दिल्यामुळं आमची मागणी पी I Jat यांच्याकडे अशी आहे की त्यांना बोलवून घ्या.
माझ्या ऑफिसला कधी आणलं त्यांना, कुणी मारलं त्याची चौकशी करा. कुणी बोलवलं, कुणी फोन केला किंवा पंचायत समितीला कोण आलं, त्यांना घेऊन कोण गेलं. तिथं एका दोघांचं मारायचं काम नाही. गडी एकदम तो साहेब एकदम तब्येतीनं धष्टपुष्ट आहेत, दोन चार लोक तर मारायला लागतील, तर त्यांनी कुणी मारलं का त्याचा तपास करा. जर आमच्या ऑफिसमध्ये त्यांना मारहाण झाली नसेल, म्हणजे आम्ही मारलंच नाही, आमचा संबंध नाही, तरी तुम्ही चौकशी करा. जर ऑफिसमध्ये मारहाण झाली हे निष्पन्न झालं नसेल, आमचं त्यांच्याकडे कुठलंच काम चालू नाही, बिल काढायचा प्रश्न नाही. ते म्हणतायत की एक्स्ट्रा बिल आम्ही काढलं, त्याची चौकशी करा. हे दोन्ही अतिशय गंभीर मुद्दे आहेत, मला बदनाम करणारे मुद्दे आहेत आणि त्यामुळं याची सखोल चौकशी झाली पाहिजे. जर माझ्या ऑफिसमध्ये मारहाण झाली असेल तर माझ्यावरती गुन्हा दाखल करा आणि जर हे खोटं असेल तर त्या ताईवरती आणि ताईच्या पाठीमागं कुणी करायला लावलं, ताईपेक्षा त्यांना करायला कुणी लावलं, हे महत्वाचा विषय आहे. त्याच्या मुळामध्ये जावं. जयंत पाटील आहे अमुक आहे म्हणून पोलिसांनी हयगय करायची नाही. जयंत पाटील काय कायद्यापेक्षा मोठा नाही, त्याच्या काय बापानं संविधान लिहिलेलं नाही. संविधान हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी लिहिलंय. जयंत पाटलाच्या बाप यांनी ते संविधान लिहिलेलं नाही. त्याला बोलवा पोलीस स्टेशनला, त्याच्यासाठी पण तोच कायदा आहे, माझ्यासाठी पण तोच कायदा आहे. माझ्या विरोधात तक्रार असेल मला पोलीस स्टेशनला बोलवून घ्या, मी तिथं येतो, पोलिसांचा मान राखतो, संविधानाचा मान राखतो. जयंत पाटील कोणतर मोठा असं समजू नका, त्याला इथं बोलवून घ्या आणि तो या सगळ्या मुळामध्ये आहे, त्याच्यावरती तक्रार नोंदवून घ्या. हे प्रकरण जेव्हा घडलं तेव्हा जतमधला माजी आमदार, कित्येक दोन कॉन्ट्रॅक्टर आणि कोण असतील पदाधिकारी, त्यांनी जयंत पाटलाला फोन केला की असं असं प्रकरण जतमध्ये घडलंय. जयंत पाटील तिकडून म्हणला गोपीचंद पडळकरचं नाव घ्या. हे म्हणले आम्हाला घेता येणार, तुम्ही काहीतरी करा. तो म्हणला ठीक आहे मी करतो, ते माझ्या गावचेच आहेत. मग त्यांनी तिकडे माणसं पाठवली. मग ते काल माझं नाव घेतलंय, म्हणजे काल मुंबईवरून येताना मला तो व्हिडिओ मिळाला. तर त्या ताई म्हणतात की गोपीचंद पडळकर, म्हणजे हे प्रकरण झालं कधी तेरा तारखेला आणि आता म्हणतात की गोपीचंद, ठीक आहे माझं नाव घेतलंय तर हे कुणी घ्यायला लावलं, हे कॉल डिटेल्स काढा. जयंत पाटलाचं किंवा त्याच्या बाजूचं जे सर्कल आहे, इकडे जे माझे आमदार आहेत त्यांच्या बाजूचं सर्कल, यांचे कॉल डिटेल्स काढा आणि यांच्या फोनवरती काय संभाषण झालं, काय ठरलं, कशा पद्धतीने यांनी प्लॅनिंग केलाय, त्यांना आमिष काय दिलेले आहेत आमची नावं घेण्यासाठी, आम्हाला माहित आहे काय दिलेत, पण पोलिसांनी ते तपासात निष्पन्न करावं. त्याच्या बहिणीचं, भाऊजीचं आणि अवधूतचं भांडण सुरू होतं पैसे देण्या घेण्यावरून, आणि आमचा पदाधिकारी आहे त्यांनी त्यामध्ये मध्यस्थी केली आहे. त्या बहिणीला इकडे आणून सोडलं होतं पंधरा दिवस, तो नांदवत नव्हता. त्याचे दीड लाख रुपये उचलून या पदाधिकाऱ्यांनी त्यांना दिलेले आहेत. राहिलेले दीड लाख आम्ही तुम्हाला काही दिवसांनी देतो. दुसरं एक प्रकरण आमच्या कानावरती येतंय, ते खाजगी प्रकरण आहे. ते प्रकरण तुम्ही पोलिसांनी तपास करावा त्याचा. किंवा मुलगी बघायला तो बेळगावला गेला अवधूत, तिथला तो सासरा काहीतरी त्यांना म्हणला, वाईट बोलला असं आम्हाला कळतंय, त्याची चौकशी करा. परंतु राजकारणासाठी घाणेरड्या अवधूतचा मृत्यू ज्या कारणासाठी झालाय ते कारण बाजूला राहू नये, ही मागणी आपल्या माध्यमातून आमची पोलीस अधिकारी लोकांना आहे आणि ते त्यांनी करावं. आम्ही कुणावरती दबाव टाकत नाही, आम्ही कुणावरती दबाव टाकायची आम्हाला आवश्यकता नाही. लोकांचं काम होण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सातत्यानं पाठपुरावा करतो. त्याला जर कोणाला वाटत असेल आम्ही दबाव टाकतो तर तो आम्ही शंभर वेळा टाकेल, हजार वेळा टाकेल आणि लोकांची कामं आम्ही करून घेऊ.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी STAR News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.